उई, मंदिर किती भारी काय होते.
हॅलो मित्रांनो, हा जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. हे बघा, इकडे C R P F camp आहे आणि हा जुना मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. हा कॅम्प.
पुढं बघा पुढं.
इथनं दोन किलोमीटर अंतरावर यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग लागतो. जर तुम्हाला टोल वगैरे वाचवायचा असेल तर जुना मुंबई हायवे, त्या हायवेने जावं लागेल. हे बघा, इथून लेफ्ट मारला की यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग आहे इथून लेफ्ट साईडला, आणि सरळ तुम्ही गेले कामशेत, वडगाव मावळ, कामशेत, लोणावळा, इकडे द्रुतगती महामार्ग आणि सरळ जुना मुंबई पुणे हायवे.